नमस्कार, मी Prakash Mahajan. माझं स्वतःचं Mahajan and Mahajan नावाचं यूट्यूब चॅनल आहे. आपण सर्वजण त्यांना भरभरून प्रतिसाद देत आहात. आणखी आपण प्रतिसाद द्यावा ही विनंती आणि आपणा सर्वांस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाभारत माहीत नाही असा हिंदू सापडणं दुरापास्त. महाभारतामध्ये ज्या भगवान श्रीकृष्णाने बऱ्याच वेळा सामंजस्याची भूमिका घेतली, संघर्ष टाळला, योग्य ठिकाणी युद्ध केलं आणि या मनुष्यजातीच्या कल्याणासाठी कुरुक्षेत्रावर अर्जुनाला गीता सांगितली. याला योगेश्वर भगवान श्रीकृष्ण आपण म्हणतो. पण या भगवान श्रीकृष्णाच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर तो इतका असह्य झाला होता की त्याच्यासमोर त्याच्या यादव कुळाचा नाश त्याला पाहावा लागला. यादव एकमेकाच्या अंगावर धावून गेले, शस्त्र घेऊन गेले आणि ज्यावेळेस शस्त्र संपली त्यावेळेस त्यांनी घरातील मुसळं घेऊन एकमेकावर वार केले आणि हताश भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडाखाली बसून आपल्या नशिबाला दोष देत बसले की मीही यादवी थांबू शकलो नाही आणि यादव कुलाचा नाश त्यांना उघड्या डोळ्यांनी पाहावा लागला. आपण सर्वजण हे म्हणताल किंवा आपल्या मनात हा प्रश्न पडला असेल की Prakash Mahajanनी ही महाभारतातली कथा आम्हाला का सांगितली, कारण सगळ्यांना ती माहीत आहे. याचं कारण असं आहे की या महाराष्ट्रामध्ये अशीच राजकीय यादवी सध्या सुरू आहे. त्याचं कारण असं की आरक्षणाच्या वणव्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र हा होरपळतो आहे. सामाजिक वीण ही उस्कटलेली आहे. एकमेकाच्या जातीला अर्वाच्य शब्दात शिव्या देणे, एकमेकाला दूषणं देणे, एकमेकाच्या अंगावर धावून जाणे, वेळप्रसंगी एकमेकाच्या कार्यकर्त्यांना मारणे इत्यादी प्रकार या महाराष्ट्रात घडत आहेत. अतिवृष्टीमुळे जो शेतकरी संकटात सापडलेला आहे त्याला दिवाळीची भेट मिळणे तर दूरच, पण त्याच्या डोळ्यासमोर हा सगळा तमाशा महाराष्ट्रात चालू आहे. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये काही दिवसापूर्वी जे आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाच्या GRवरून फार मोठं रणकंदन सध्या महाराष्ट्रात सुरू आहे.
आणि देवाभाऊच्याच मंत्रिमंडळातले किंवा त्यांच्याच महायुतीतले नेते एकमेकाच्या अंगावर GRचं मुसळ घेऊन धावून जात आहेत आणि असह्य महाराष्ट्रातील जनता हे सर्व पाहत आहे. काल बीडमध्ये एक सभा झाली आणि त्या सभेमधली जी काही भाषणं झाली ती या पुरोगामी महाराष्ट्राला परवडणारी नाहीत. काय भाषणं केली? एक नेता दुसऱ्या नेत्याविषयी काय म्हणतो? खुद्द या मंत्रिमंडळातले एक ज्येष्ठ मंत्री विखे पाटील यांच्यावर ही जबाबदारी होती की मराठा आंदोलन कसं शांत होईल, त्यांना न्याय कसा मिळेल, कोणचा GR वापरायचा, काय करायचं, हैदराबाद GRचं काय, ही सगळी जबाबदारी सरकारनं त्यांच्यावर सोपवली. आणि त्याच्या विरुद्ध त्या सरकारमधले एक मंत्री छगन भुजबळ यांनी काल काय भाष्य केलं? छगन भुजबळने हे भाष्य केलं की सन्माननीय विखे महाराष्ट्रात विखार पसरवत आहेत. आता गंमत बघा, देवाभाऊच्या महायुतीतले हे सगळे मंत्री, एकाचा DNA Vikhe पाटलाचा मूळ DNA हा काँग्रेसचा, सध्या ते भाजपमध्ये. त्यांच्यावर आरोप करणारे छगन भुजबळ यांचा मूळ DNA शिवसेनेचा, ते सध्या राष्ट्रवादीमध्ये. आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा मूळ DNA भाजपचा, ते सध्या राष्ट्रवादीमध्ये. आणि हे सगळे नेते एकमेकावर अशा पद्धतीनं धावून जात आहेत की खरंच यांना आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा आहे का, हाच प्रश्न पडतो. आणि मग गोपीचंद पडळकर सारखे किंवा आमचे लक्ष्मण हाकेसारखे हे तर संगतीला आहेत. आणि मग तिकडून काही शाब्दिक हल्ले झाले की मग इकडून त्याचे काही हल्ले होतात आणि आम्ही सगळे उघड्या डोळ्याने पाहतो काय चाललंय या महाराष्ट्रात. देवाभाऊ, आपलं काही या सर्वावर नियंत्रण नाही आहे. तुमच्याच मंत्रिमंडळातले दोन मंत्री अशा पद्धतीने एकमेकाविषयी बोलतायत. काय करावं महाराष्ट्रातल्या जनतेने? महागाईनं होरपळलेली, ओल्या दुष्काळानं त्रस्त झालेली जनता आपल्याकडं फार मोठ्या आशेने पाहत आहे. आणि मला असं वाटतं की देवाभाऊ, आपणाला या सगळ्या गोष्टीवर काही नियंत्रण आहे का नाही?
का आपलीही अवस्था त्या भगवान श्रीकृष्णासारखी झाली की डोळ्यासमोर यादव कुळ नष्ट पावतंय, नाश पावतंय, यादव एकमेकाच्या अंगावर मुसळं घेऊन धावलेली आहेत. काय आपल्या मंत्रिमंडळातील हे मंत्री एकमेकाच्या अंगावर अशा पद्धतीनं धावून जाण्याचं उघड्या डोळ्याने तुम्ही पाहणार आहात का यावर काही नियंत्रण ठेवणार आहात? हाच महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. धन्यवाद.